हाय, हॅलो, नमस्कार. हॅशटॅग बघायलाच हवं मध्ये मी Tanvi Dalvi तुमच्या सर्वांचंच मनापासून स्वागत करते. आजचा एपिसोड खरंच खूप स्पेशल आहे. You know why? कारण मी कव्हर करते आमचंच म्हणजे Vedh Theatre प्रस्तुत Jatra हे महाबालनाट्य. चला तर मग गप्पा मारूया जत्राच्या डिरेक्टर्स आणि रायटर्सशी. आज मी गप्पा मारणार आहे Sanket Oak, म्हणजेच ऍक्टर, डिरेक्टर आणि आमचा सगळ्यांचा लाडका दादा ह्याच्याशी. अं, दादा, अं, Jatra ही खूप ब्रॉड कन्सेप्ट आहे. ती कन्सेप्ट कशी सुचली किंवा याच्या मागची थॉट प्रोसेस काय होती?
बेसिकली Jatra ही जी आम्ही पाहिली आहे किंवा आमच्या आधीच्या पिढीने पाहिली आहे किंवा कदाचित त्यांच्या आधीच्या पिढ्यांनी जी Jatra पाहिली आहे, तर ती Jatra आत्ता नाहीये. आत्ताचं जत्रेमध्ये स्वरूप बदललंय किंवा वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर कुठेतरी आम्ही अशाच एक फेस्टिवल आपल्याकडे होतो, तर तो फेस्टिवलला आम्ही गेलेले असताना आम्हाला असं लक्षात आलं की जत्रेचं मूळ काय असेल, Jatra कुठून सुरुवात झाली किंवा त्या काळी अशा काय गोष्टी असतील. कारण आपण बाहेरच्या संस्कृती, फॉरेन कल्चरमध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण पटकन अडॅप्ट करतो. तिकडच्या गोष्टी आपल्याकडे पटकन येतात, बर्गर, पिझ्झा आणि हे अगदी खाणं किंवा सगळ्या गोष्टी. पण जे आपल्या मातीतलं आहे ते आपण का शोधायचा प्रयत्न करायचा नाही? आणि त्यातल्या अनेक गोष्टी या कदाचित मला पण माहिती नाही आहेत, माझ्या टीमला माहित नाही आहेत किंवा तुम्हाला माहिती नाही आहेत, लहान मुलांना तर नाहीच माहिती बऱ्याच गोष्टी. सो ते कुठेतरी आणायचा हा प्रयत्न होता. त्यामुळे मुलांना त्या गोष्टी कळतील, त्या तो रिसर्च करताना आपल्या सगळ्या टीमला मजा येईल आणि ते बघताना प्रेक्षकांना मजा येईल.
बरोबर. अं, बाकी नाटकांपेक्षा बालनाट्य जे असतात त्यांना इतका इम्पॉर्टन्स दिला जात नाही मार्केटमध्ये, तर ते तुला असं का वाटतं?
बेसिकली बालनाट्यांना इम्पॉर्टन्स द्यायला हवा. याचं कारण असं की तो सगळ्या नाटकांचा किंवा कमर्शियल नाटक असेल, प्रायोगिक असेल किंवा हौशी रंगभूमी असेल, तर त्याचा पाया ही बालरंगभूमी. मी स्वतः बालरंगभूमी अभियान म्हणून एक संस्था आहे, त्याच्या कमिटीवर होतो. त्याच्यानंतर अनेक वर्ष बालनाट्यासाठी काम करतोय, अर्थात हौशी, प्रायोगिक आणि व्यावसायिकसाठी सुद्धा काम करतोय. पण बालनाट्यामध्ये बरं जास्त काम करता आलं, बऱ्याच संस्थांबरोबर काम करता आलं. म्हणजे सुंदर ती दुसरी दुनिया आम्ही जेव्हा केलं होतं, म्हणजे आपण केलं होतं रादर, आणि सुंदर ती दुसरी दुनिया करताना त्याच्यामध्ये कन्सेप्ट अशी होती की जे सुधाताईंपासनं बालनाट्याला सुरुवात झाली ते आतापर्यंतच्या लेखकांची त्या कन्सेप्टमध्ये आपण त्यांची माहिती दिली होती किंवा ते लेखक मुलांशी बोलतायत. याचा एक फायदा असा की मुलांना ते लेखक कळतील, मुलांना त्यांची बालनाट्य कळतील, मुलांना त्यांच्याबद्दल कळेल, ती भाषा कळेल, ते संस्कार कळतील. आणि हे सगळं दाखवण्यामागच्या उद्देशामध्ये आम्ही अनेक अशा बालनाट्याच्या लेखकांची, दिग्दर्शकांची नावं त्यात मेन्शन केली होती. पण ते नाटक खूप गाजलं, सुंदर ती दुसरी दुनिया. आणि त्याच्यानंतर मला बऱ्याच जणांचे, एक दोन जणांचे मी नावं नाही सांगणार, पण त्यांचे मला फोन आले वाया वाया किंवा काही जणांचे डायरेक्ट की अरे आम्ही पण बालनाट्य करतोय, आमचं नाव नाही त्याच्यामध्ये घेतलंस तू. तर अर्थात नंतर ती नावं ऍड करायचा मी प्रयत्न केला नाही असं नाही, पण मला बालनाट्याबद्दल नेहमीच ही खंत वाटत राहिली. ती पुढे अर्थात मी किंवा आपली टीम सगळेच जण आपण हा प्रयत्न करतोय की बालनाट्य हे लोकांपर्यंत पोहोचावं, ना की बालनाट्य आम्ही बालनाट्य करतोय, आम्ही हे करतोय अशा पद्धतीने.
बरोबर.
आणि अर्थात आपल्या नशिबाने, आपल्या सुदैवाने डोंबिवली कल्याण ठाणे इथे बालनाट्य करणाऱ्या अनेक उत्तम उत्तम संस्था आहेत आणि ज्या ह्या क्रेडिटची अपेक्षा न ठेवता बालनाट्य करतायत गेली अनेक वर्ष. तर त्यामुळे बालनाट्याकडे एक राजकीय काही कारणाने म्हणा किंवा बालनाट्याकडे मग काय म्हणूयात आपण की अनुदान किंवा अशा पद्धतीने म्हणा किंवा या सगळ्या गोष्टीतनं बघण्यापेक्षा माझं असं मत आहे की बालनाट्याकडे खूप सिरियसली बघणं गरजेचं आहे, कारण तो मुलांचा पाया आहे.
बरोबर.
आत्ता ही जी मुलं काम करतायत, भविष्यामध्ये ही मुलं जाऊन पुढे अभिनेता <clears throat> किंवा अभिनेत्री किंवा अगदी ते नाही झाले तरी सुद्धा चांगले नागरिक बनणार आहेत देशाचे, ते पुढे जाऊन चांगल्या ठिकाणी काम करणार आहेत आणि ह्या आठवणी ते घेऊन जाणार आहेत. त्यामुळे ह्या मुलांना बघायला, यांना त्यांचं कौतुक करायला किंवा त्यांना पॉझिटिव्हली पुढे काहीतरी करण्यासाठी प्रोत्साहन द्यायला म्हणून प्रेक्षकांनी यायला हवं, म्हणून अनेकांनी मदत करायला हवी, म्हणून अनेकांनी बालनाट्यासाठी म्हणून काही गोष्टी चांगल्या करायला हव्यात. आणि त्यामुळे मला असं मनापासून वाटतं की बालनाट्य म्हणजे अलबत्त्या गलबत्त्या आल्यानंतर खरं तर चांगले दिवस आले असं कुठेतरी सगळ्याच बालनाट्य करणाऱ्यांना वाटलं होतं, पण पुन्हा कुठेतरी बालनाट्य पुढे मागे होत आहेत असं वाटतंय. पण आपल्या वेद संस्थेकडनं आपला हा नेहमीच प्रयत्न असणार आहे, जो आधी होता, की बालनाट्य ही जिवंत राहिली पाहिजे, ती वाढली पाहिजे, ती मोठी झाली पाहिजे आणि लहान मुलांना त्याच्यातनं फार उत्तम अनुभव मिळाला पाहिजे.
बरोबर.
आणि जो द्यायचं काम आपण आत्ता करतोय, आपण आधी करत होतो आणि अर्थात आपण पुढेही भविष्यामध्ये करत राहू. सो तुझ्या प्रश्नाचं उत्तर पुन्हा एकदा की बालनाट्याला महत्व दिलं जावं, दिलं जायला हवं. आणि अर्थात सुंदर ती दुसरी दुनिया ह्याच्यानंतर जेव्हा वर्ल्ड रेकॉर्ड झाला किंवा ते शोज सगळे पाचही शो हाऊसफुल झाले, आता जत्राचे शो हाऊसफुल चाललेत, त्याच्यानंतर आपल्या माहितीतले जे प्रेक्षक आहेत शंभर टक्के ते तरी बालनाट्याला प्रचंड सिरियसली घेत आहेत आणि ह्याचे प्रयोग स्वतःहून फोन करून आपल्याला त्याचे प्रयोग येत आहेत.
बरोबर.
त्यामुळे मी नक्कीच असं म्हणेन की आता एका वेगळ्या पद्धतीने सुद्धा कुठेतरी आपण ह्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युट करतोय. सो आपल्या सगळ्यांना त्याचा अभिमान आहे आणि तो वाटणार आहे अर्थातच.
बरोबर. तू जसं म्हणालास की सुंदर ती दुसरी दुनिया आपण रेकॉर्डसाठी केलं होतं, आपल्याला इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड मिळाला त्याच्यासाठी. तर मग आता नवीन जत्रा घेऊन येताना ते एक्सपेक्टेशन्स मीट करायचे, तशी थोडी भीती होती का?
नाही, अजिबात नाही. म्हणजे सुंदर ती दुसरी दुनिया चा रेकॉर्ड हा प्लॅन्ड नव्हता, तो रेकॉर्ड झाला.
ओके.
म्हणजे जेव्हा आम्ही सुरुवात केली तेव्हा असं लक्षात आलं की अरे आपण एक, तेव्हा सुद्धा सुरुवातीची टीम ऐंशी पंच्याऐंशी जणांची होती, नंतर ती वाढत गेली. आणि मग नंतर जेव्हा मी वामन सरांबरोबर माझं बोलणं झालं किंवा नंतर विचार केला की आपण खरंच हे काहीतरी वेगळं करतो, हे बघूया ना आहे का असं काही. कारण नॉर्मली I N T एकांकिका किंवा या स्पर्धा असतात त्याच्यामध्ये शंभर सव्वाशे मुलं असतात किंवा मॉब असतो, पण आपल्याकडे मॉब नव्हता. आपल्याकडे ही प्रत्येक कॅरेक्टर्स होती, आपल्याकडे डान्सर्स होते, परफॉर्मर होते. आणि मग जेव्हा रेकॉर्ड सर्च केला तेव्हा लक्षात आलं की अशा पद्धतीचा रेकॉर्ड झालेला नाही. बरं, लिमका किंवा बाकी रेकॉर्ड्समध्ये तेरा वर्षांच्या पुढे रेकॉर्ड्स ते एक्सेप्ट करतात, त्यामुळे मग आपण इंडिया बुक ऑफ रेकॉर्डला सर्च केल्यावर लक्षात आलं की असा रेकॉर्ड नाहीये. आणि मग आमच्या रादर आपल्या सगळ्या टीमने हा विचार केला की आपण हा रेकॉर्ड करू शकतो आणि अप्लाय केला, ते एक्सेप्ट त्यांनी केलं. आणि त्याच्यामुळे तेव्हा अर्थात सुमुख वर्तक म्हणा किंवा बाकी राजेश दादा डोंबिवलीकर असे अनेक लोक तेव्हाही होते, आत्ताही आहेत. अशा अनेक लोकांच्या सपोर्टमुळे आपण तो रेकॉर्ड करू शकलो. आणि त्याच्यामध्ये श्री मुद्रा कलानिकेतन म्हणून आपली डोंबिवलीतली संस्था आहे, तर त्यांचा फार मोठा सहभाग होता, पालकांचा सहभाग होता. सो त्यामुळे तो रेकॉर्ड झाला. सो आपण एकदाच एक म्हणजे ओके आता ही हे अचीव्ह केलं, आता ह्याच्यानंतर आपण पुढे काही करायचं तर आम्हाला आवडलं असतं ते, पण तेरा वर्षाच्या पुढे आहे, त्यामुळे आता आमचं पुढचं म्हणजे आपल्या टीमचं पुढचं नाटक कदाचित येईल, ते कदाचित त्या अनुषंगाने आपण विचार करू.
ओके,
पण बालनाट्यासाठी तरी रेकॉर्डसाठी म्हणून काही करायचं असं नाही. पहिला रेकॉर्ड आपला झाला, जत्रेमधनं एक वेगळा रेकॉर्ड आपला सेट होतोय की आपण काहीतरी वेगळा प्रकार घेऊन येतोय ज्याच्यामध्ये मुलं पालक हे सगळे इंटरॅक्ट करतायत, एक इव्हेंट म्हणून एन्जॉय करतायत, नाटक म्हणून एन्जॉय करतायत, डान्स म्हणून एन्जॉय करतायत. सो ओव्हरऑल ते नाटक हे महाबालनाट्य म्हणून प्रत्येक प्रेक्षक लहान मुलापासून एन्जॉय करतोय. हाच रेकॉर्ड आहे, हाच राहावा अशी माझी अपेक्षा आहे.
बरोबर. ऐंशी बालकलाकारांसोबत काम करणं काही सोपं नसतं, तर तुला ह्युमनली बेसिसवरती किंवा पर्सनल बेसिसवरती तुला काही शिकायला मिळाला?
मला बेसिकली शिकायला म्हणजे मुलांकडनं एनर्जी मिळते आणि जी मला म्हणण्यापेक्षा आपण सगळे त्याचसाठी येतो, त्याचसाठी मुलांबरोबर काम करतो. आणि ती इतकी प्रचंड एनर्जी असते की आपण मुलांना जेवढी एनर्जी देऊ त्याच्या दुपटीने ते आपल्याला एनर्जी देत असतात. त्यामुळे मुलांकडनं मी जवळपास गेली वीस एकवीस वर्ष मुलांबरोबर काम करतोय, पण मी जितकं एन्जॉय मुलांबरोबर करतो तेवढं मोठ्यांचं नाटक डिरेक्ट करताना किंवा कुठलंही म्हणजे तीही प्रोजेक्ट डिरेक्ट केलेत किंवा काम केलंय तर तेवढं एन्जॉय करत नाही, कारण मला स्वतःला मजा येते, ती एनर्जी मिळते आणि मुलं खूप काही शिकवून जातात, कारण पिढी बदलत असते ना दर दरवर्षी येणारी.
बरोबर.
सो त्यांच्याकडे मिळणाऱ्या गोष्टी या नवीन असतात, नवीन काही ना काहीतरी मिळत जातं.
बरोबर.
सो मजा खूप येते.
ऐंशी मुलं म्हटल्यानंतर मग त्यांचे पेरेंट्स सुद्धा आले, तर मग त्यांच्यासोबत कोऑर्डिनेट करताना किंवा त्यांचा कसे रिॲक्शन असते, एक्सपेक्टेशन कसे मीट होतात तुमचे? आता तर आपल्या नाटकामध्ये ते काम सुद्धा करतायत, तर मग कशी प्रोसेस होती ती सगळी?
हो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांचा प्रचंड सपोर्ट असतो.
त्यांच्या सपोर्टशिवाय आणि अ, त्यांच्या एनर्जीशिवाय किंवा त्यांनी पुढाकार घेतल्याशिवाय या गोष्टी होऊ शकत नाहीत. अ, कारण जस्ट एक विचार कर, सुंदर दुनियाची एकशे चाळीस मुलं असतील किंवा आत्ताची ऐंशी, म्हणजे ऐंशी गुणिले दोन प्रत्येकाचे आई बाबा, आणि ही सगळी एक टीम म्हणून आम्ही काम करतो. म्हणजे सुंदर ते दुसरी दुनिया असेल किंवा जत्रा असेल, या दोन्ही बालनाट्यांना स्वतःहून येऊन मला पॅरेंट्सनी सांगितलंय की आम्ही तुमच्या बरोबर आहोत, तुम्ही बिनधास्त प्रयोग करा.
बरोबर.
इवन जत्राला असं झालं की अं, तिथे काही म्हणजे आपल्याला काही मॉब सिक्वेन्स होते, तर त्याच्यासाठी आपण म्हटलं की काय करूयात, तर ते म्हणाले आम्ही तयार होतो, आम्ही उभे राहतो. सो त्यांचा स्वतःहून इतकी एनर्जी पॉझिटिव्ह असते. आणि मुळामध्ये इकडचं आपल्या इकडचं वातावरण तुला माहितीये कसं असतं, जे इतकं पॉझिटिव्ह असतं की ज्याच्यामध्ये सगळेच लोक स्वतःहून जॉईन होतात आणि कुठेतरी ते पॉझिटिव्ह एनर्जी, ते पॉझिटिव्ह वाईब्स हे सगळे स्टेजवर दिसतात आणि प्रेक्षक पण ते जाताना घेऊन जातात. त्यामुळे अं, पालकांच्या सपोर्ट शिवाय, त्यांच्या एनर्जी शिवाय हे शक्य नाही. आणि म्हणूनच आपण आपला एक अं, म्हणजे आपण कुठेही पालकांना तुम्ही तिकीट कंपल्सरी खपवा किंवा हे कधीच सांगितलेलं नाही आतापर्यंत. म्हणजे मागच्या दोन बा आपल्या महाबालनाट्यांना नाही किंवा त्याच्या आधी आपण अनेक वर्ष बालनाट्य करतोय. उलट आपण त्यांना सांगतो, आपण त्यांना एक पास किंवा त्यांना आपण काही कन्सेशन याच्यामध्ये आपण त्यांना सांगतो की तुम्ही या, कारण त्यांना ट्रॅव्हल करून मुलांना सगळीकडे न्यायचं असतं. मुलांसाठी म्हणून ते उभे राहतात आणि त्यांच्यामुळे मुलं किंवा ते या सगळ्या आठवणी घेऊन जाणार असतात. सो त्यामुळे थोडीशी आपण आपल्याकडनं काही गोष्टी त्यांच्यासाठी करायचा प्रयत्न नेहमीच करतो.
एक छोटासा गेम डिझाईन केलाय, this or that. Ved acting academy की Vedh theatre?
दोन्ही अर्थात. वेद ऍक्टिंग अकॅडमी याच्यासाठी, कारण अं, वेद ऍक्टिंग अकॅडमी हा बेस आहे, थिएटर हा बेस आहे आणि त्याच्यापासून ट्रेनिंग किंवा अर्थात आपण सगळेच जण त्यातनं त्या बेसमधनं गेलोय, आपण पुढे येतोय, आपण आपली कामं करतोय. आणि वेद थिएटर याच्यासाठी, कारण अं, एक नाटकामध्ये वाक्य आहे अं, तुकारामांच्या शेवटच्या नाटकामध्ये, ज्ञानेश्वरी रचिला पाया तुका झालासे कळस. सो पाया असो कळस असो, दोन्ही गोष्टी तितक्याच महत्वाच्या आहेत.
ओके, शुअर.
त्यामुळे ऑब्व्हियसली दोन्ही.
तू तुला ऍज डिरेक्टर की ऍक्टर काय जास्त आवडतं?
अं, जर लहान मुलं असतील तर डिरेक्टर म्हणून आवडतं आणि ऑब्व्हियसली हे दोन्ही गोष्टी कठीण आहेत. म्हणजे ऍज अ ऍक्टर सुद्धा मला आवडतं, पण अं, सध्या जास्त डिरेक्शनची कामं स्वतःहून समोर नाही येत आहेत, त्यामुळे मी डिरेक्शनची कामं वर्कआउट करतोय, ऍक्टिंगसाठी तितका वेळ देता येत नाही. पण डिरेक्शन जास्त, कारण माझ्या वेळेप्रमाणे मी दहा कामं मॅनेज करू शकतो. ऍक्टिंगचं एक काम मी घेतलं तर मला समोरच्याच्या वेळेप्रमाणे मॅनेज करायला लागतं, त्याच्यात तीन चार कामं कदाचित मिस आउट होतात.
हम्म.
सो अनुभव दिग्दर्शनाचा जास्त मिळतो.
बरोबर. माझा पर्सनल क्वेश्चन आहे की आपण दरवेळेस फक्त पाचच प्रयोग का करतो?
बेसिकली कुठेतरी ही स्पेशालिटी म्हणून आपण ती ठेवूयात, पण त्याचं खरं उत्तर असं आहे की अं, यात आपल्या बालनाट्यांमध्ये जे काम करणारे ऍक्टर आहेत ती लहान मुलं आहेत, ते कमर्शियल काम करणारे कलाकार नाही.
हम्म. बरोबर.
अर्थात हेही तितकंच खरं आहे की आपल्याकडे काम करणारी मुलं म्हणजे हे म्हटलं तर अतिशयोक्ती नाही ठरणार की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त कमर्शियली फिल्ममध्ये, सिरियलमध्ये किंवा ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये किंवा नाटकांमध्ये जर कमर्शियल लीडमध्ये काम कुठली मुलं करत असतील, अकॅडमीची असेल किंवा संस्थेची, तर ती आपल्याकडनं मुलं काम करतात. आणि याचा अर्थात मला किंवा आपल्या सगळ्या टीमला अभिमान आहे. आणि आपण कुठेही त्यांनी काम करायचं त्यांच्याकडनं आपण मोबदला घेत नाही. आणि हेच आपण सांगतो की तुम्ही अनुभव म्हणूनच काम करा, पुढे प्रोफेशन म्हणून ते निवडायचं किंवा नाही हा अर्थात पूर्णपणे सर्वस्वी त्यांच्या आईबाबांचा आणि मुलांचा प्रश्न असतो.
बरोबर.
त्याच पायावर आपण ही पाच शो करतो. याचं रिझन असं की बरेचदा अशी विचारणा होते, म्हणजे सुंदरची दुसरी दुनिया झाल्यावर किंवा जत्राचा पहिला प्रयोग झाल्यावर आपल्याला अजून विचारलं की तुम्ही मग आणखीन दोन चार प्रयोग करणार का, किंवा पालक तयार असतात, मुलं तयार असतात. पण हा एक त्यांच्या ट्रेनिंगचा भाग म्हणून असावा किंवा त्यांच्या अनुभवाचा भाग म्हणून असावा.
हम्म.
ते म्हणतात ना, रबर आहे ते एका लिमिट पर्यंतच त्यांचं वय आता आहे म्हणून. अर्थात दहावी झाली किंवा त्यांनी कॉलेज केलं, त्याच्यानंतर जेव्हा कमर्शियली विचार करतील तेव्हा त्यांना कमर्शियल ऍक्टर म्हणून ते आले तर गोष्ट वेगळी.
बरोबर.
आता मैथिली पटवर्धन आहे, तिने कापूसकोंड्याची गोष्ट सांगू या नाटकामध्ये ती होती, किंवा बाकी बरेच आपले कलाकार असेल ज्यांनी कमर्शियल भरपूर प्रयोग केले, किंवा तितिक्षाचे आपले बरेच प्रयोग होत आहेत.
बरोबर.
पण एका एज नंतर मुलांनी कमर्शियल काम करणं वेगळं, पण आता त्यांचं वय हे अनुभव घेण्याचं आहे. आणि ते पाचच प्रयोग का, आणि ते वेगवेगळ्या थिएटर्सना का, तर बेसिकली पहिल्या प्रयोगामध्ये मुलं कुठेतरी एन्झायटी असते, टेन्शन असतं, सगळ्यांनाच असतं, प्रत्येक प्रयोगाला असतं. पण पहिल्या प्रयोगातले टेन्शन दुसऱ्या प्रयोगाला थोडं कमी होतं, तिसऱ्या प्रयोगाला आणखीन कमी होतं, चौथ्या पाचव्या प्रयोगामध्ये ते पूर्ण सुटतात. म्हणजे आम्ही असा अनुभव घेतलाय रादर आपल्या सगळ्याच टीमने की पाचव्या प्रयोगाला मुलं इतकी प्रचंड ऍडिशन घेतात, कॉन्फिडेंटली प्रयोग वाजवतात की आपल्याला असं होतं अरे हेच का ते ज्यांना आम्ही पहिले सांगत होतो अरे हे वाक्य असं बोला तसं म्हणा अशा पद्धतीने घ्या. सो मुलांचं ट्रेनिंगचा भाग किंवा मुलांचा अनुभव हा समृद्ध होत जातो पाच प्रयोगांपर्यंत. आणि कुठेतरी थांबायचं हे पण कुठे थांबायचं हे कळणं गरजेचं असतं. सो लहान मुलांनी काम करणारे, लहान मुलं काम करतात असे हे प्रयोग आहेत, त्यामुळे ह्याचं कुठेतरी लिमिट असावं असा आपला प्रयत्न आहे. म्हणून आपण आपल्या अकॅडमीचे कलाकार जेव्हा असतात तेव्हा आपण त्याचे पाचच प्रयोग लिमिटमध्ये ठेवतो. पण अर्थात त्या पाच प्रयोगांचा आनंद प्रेक्षक भरभरून घेतात. आणि सगळ्या प्रेक्षकांना आवाहन आहे की तुम्ही जत्राचे पुढचे माझ्या मते आता एक काहीच प्रयोग राहिलेत, तर तुम्ही त्या प्रयोगांना या, ते प्रयोग बघा, त्यांचा अनुभव घ्या, आमच्या मुलांना भेटा, त्यांचं कौतुक करा आणि अर्थात निखळ आनंद घ्या. मला असं वाटतं की कमर्शियली जी प्रोफेशनल नाटकं चालतात, म्हणजे अर्थात मोठ्या कलाकारांची, तुम्हाला त्या तोडीस तोड आनंद या बालनाट्यामधनं मिळेल ही नक्की खात्री आहे. त्यामुळे सगळ्यांना माझं आवाहन आहे किंवा विनंती आहे की तुम्ही नक्की या आणि जत्रा हे नाटक आमचं एन्जॉय करा.
Thank you so much दादा.
Thank you.
आज माझ्या सोबत आहे Sukhada Bhave-Dabke, जिने जत्रा या बाल नाटकाच्या थीम सॉन्गचं म्युझिक कंपोजिशन केलंय, जी खूप उत्तम म्युझिक कंपोजर तर आहेच, बट एक सक्सेसफुल युट्यूबर सुद्धा आहे. हाय ताई, कशी आहेस?
हाय, मी मस्त, thank you.
मला सर्वात पहिला प्रश्न तुला हा विचारायचा आहे की तुला हे सॉन्ग सुचताना किती वेळ लागला?
मला approximately one and half day, दीड ते दोन दिवसात माझं लिरिक्स आणि ट्यून झाली होती.
ओके. पहिलं जेव्हा रायटिंग प्रोसेस असते तेव्हा अ, सूर आणि ताल हे पहिलं येतं की lyrics is the first factor?
नाही, ऍक्च्युली it depends. असं ठरलेलं असं काही नसतं की लिरिक्सच आधी सुचतील किंवा चालच आधी सुचेल. प्रत्येक वेळेला वेगवेगळं होत असतं. आपल्या या जत्रा थीम सॉंगच्या बाबतीत असं झालं की मला सायमल्टेनियसली दोन्ही सुचत गेलं.
Okay.
म्हणजे ट्यून ऍक्च्युली फर्स्ट लाईनची ट्यून आधी सुचली होती आणि फील डोक्यात होता कुठेतरी, त्याच्यामुळे पण मे बी ते वन अँड हाफ डे मध्ये झालं असावं, कारण प्रत्येक वेळेला एवढं पटकन होतच असं नाही, पण ते गॉड गिफ्ट आणि झालं असं म्हणू शकतो आपण.
हम्म. बरोबर. <laughs>
सो इथे सायमल्टेनियसली दोन्ही सुचलं, पण असा फॉर्म्युला किंवा असा रूल काहीच नाही की एक अमुक एक गोष्टच आधी व्हायला पाहिजे.
बरोबर. बरोबर, मेक सेन्स. जत्रा या सॉन्ग मध्ये रॅप पार्ट आहे जो खूप कॅची आहे आणि आपण हे सॉन्ग म्हणू शकतो की जेनझी साठी करतोय किंवा जेन अल्फा किड्सला अट्रॅक्ट करण्यासाठी आपलं नाटक आहे असं आपण म्हणू शकतो. तर मग ते रॅप पार्ट टाकायचं हे प्लॅन्ड होतं की ते ऑर्गॅनिकली घडलं?
जेव्हा संकेतशी माझं पहिल्यांदा डिस्कशन झालं होतं की असं असं या नाटकाचं एक थीम सॉन्ग करायचंय, तर आपल्याला पोचवायचं होतं मुलांपर्यंत की जत्रा, कारण जत्रा ही संस्कृती जी आहे ती आता लोप पावत चालली आहे जसं आपण बघतोय, आणि ती कुठेतरी आताच्या पिढीसमोर आणायची, हा ओव्हरऑल कॉन्सेप्ट होता.
हम्म.
सो ह्या गाण्यामध्ये जत्रेबद्दल तर इन्फॉर्मेशन असणारच होती, पण कुठेतरी एक त्याच्यातला एक एक खूप स्पेशल मॅटर सगळ्यांपुढे आणायचा होता. आता गाणं आउट झालंय त्यामुळे ओपनली त्याच्याबद्दल बोलायला हरकत नाही की कुठेतरी मोबाईलमध्ये आता खूप जास्त आताची पिढी म्हणा किंवा म्हणजे आताची जी एकदम जेन झी आहे ती आणि कुठेतरी त्यांचे पेरेंट्स पण, हे सगळेजण खूप मोबाईलच्या आहारी असं नाही म्हणू शकत, आपल्या लाईफस्टाईलचा तो एक अनअवॉइडेबल पार्ट झालेला आहे, पण खूप आपण मोबाईलवरती असतो सगळेच जण.
बरोबर.
सो त्याच्यातून कुठेतरी बाहेर निघा आणि त्याच्या आजूबाजूला पण मोबाईल व्यतिरिक्त पण एक लाईफ आहे, हे अशा प्रकारचा एक मेसेज कुठेतरी द्यायचा होता. आणि जो मुलं सांगतायत की आम्हाला वेगळं पण काहीतरी बघायला आवडेल, किंवा जे असं आपण म्हणतो ना एक ते टपली दिल्यासारखं, सो ते टपली फॉर्मॅटमध्ये करायचं होतं.
<laughs> हो.
आणि मग असा मेसेज जो ऐकून राग पण नाही येणार, जो गुणगुणत ऐकावा असा पण वाटेल, असा मेसेज कसा द्यायचा, तर रॅप फॉर्म हा एनिवे एक्सप्रेशनचा फॉर्मॅट आहे जो काय म्हणू आपण, अमेरिकन आफ्रिकन कल्चरमधून आलेला आहे.
बरोबर. वाटेल. हम्म.
सो ते एक एक्सप्रेशन मांडण्यासाठी किंवा त्यातला तो मॅटर पोहोचवण्यासाठी म्हणून माझ्या पटकन डोक्यात आलं की आपण हा कॉन्टेंट हा रॅपमध्ये प्रेझेंट करता येऊ शकतो.
ओके.
कारण रॅप म्हटलं की आता बऱ्याच ठिकाणी रॅप फॉर्म मध्ये गाणी केली जात आहेत, लोकांना खूप जास्त आवडतं रॅप म्युझिक, कारण ते एकतर गुणगुणायला इझी असतं, त्याच्यातली लँग्वेज थोडी इंटरेस्टिंग असते, जेनझीला अट्रॅक्ट करणारी असते. सो म्हटलं हा कॉन्टेंट मधला हा रॅप फॉर्म मध्येच केला पाहिजे. आणि आमचं चाललेलं की रॅप कॉन्टेंट हा टोटल वेगळा ठेवायचा का तो गाण्यातलाच एक भाग ठेवायचा, याच्यावरती आमचं थोडंसं डिस्कशन झालं संकेतचं आणि माझं, की मे बी असं करता येऊ शकेल की रील्स साठी आपण त्याचा एक रॅप पार्ट करूया.
हम्म. बरोबर. हम्म.
मग म्हटलं आपण तो एकत्रच करूया, गाण्यातच जर ते इन्कॉर्पोरेट झालं तर ते कम्प्लीट स्टार्ट टू एंड एक पॅकेज म्हणून रेडी होईल आणि त्याच्यामध्ये जत्रेबद्दलची इन्फॉर्मेशन पण असेल, त्याच्यामध्ये त्याच्यावरती परफॉर्म पण करता येईल आणि त्याच्यात आपल्याला पाहिजे तो मेसेज सुद्धा देता येईल, असं सगळंच.
बरोबर. बरोबर.
आणि परत रॅप झाल्यानंतर पुन्हा एक काय म्हणू गमतीशीर पद्धतीने ते आपल्या नॉर्मल फॉर्मॅटवरती, गाणं फॉर्मॅटवरती येऊन it can end, असा तो थॉट होता त्याच्या मागे.
बरोबर. ॲज you sed की एक्सप्रेसिव्ह वे मध्ये रॅप्स असतात, तर how difficult it is तुझ्यासाठी म्युझिक रिलेट करणं इमोशन्सशी किंवा?
डिफिकल्ट तर आहे ऑब्व्हियसली, कारण प्रत्येक वेळेला करेक्ट शब्द सापडणं आपल्याला जे इमोशन मांडायचे त्याच्यासाठी तो मिळतोच असं नाही.
हम्म. हम्म.
मग कधी कधी त्याच्यासाठी खूप झगडावं लागतं. एकाच मिनिंगचे खूप शब्द असतात पण ते मिनिंग त्या त्या कॉन्टॅक्टमध्ये बदलत असतं. फॉर एक्झाम्पल आपण एक छोटंसं उदाहरण द्यायचं तर आभाळ आणि आकाश दोन्हीचं मिनिंग सेम आहे, पण आकाश हे मोकळं असतं, निरभ्र असतं आणि आभाळ हे भरून आलेलं असतं.
हम्म. ओ.
सो दोन्हीचा अर्थ वेगळा आहे. सो असे त्या त्या इमोशन्स इमोशनशी कनेक्ट होणारे शब्द घ्यायचे होते. प्लस ते आताच्या आताचं चॅलेंज असं होतं की ते मुलांना पण आवडले पाहिजेत, कारण आपला ऑडियन्स हा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्याच असणार होता या गाण्यासाठी.
बरोबर.
तो एक टास्क होता.
अ, ह्या थीम सॉन्ग मधलं तुझं फेवरेट इन्स्ट्रुमेंट जे तुला पर्सनली खूप आवडलं असं कोणतं आहे का?
इन्स्ट्रुमेंट म्हणण्यापेक्षा मला यातले काही व्होकल पार्ट्स आवडलेत खूप, जसं की रॅप आहे किंवा आपली जी हुकलाईन आहे, जत्रा सुरू झाली या जत्रा, ती कुठेतरी त्याला एक असा एक फ्लो आहे.
ओके. हम्म.
सो तो भाग मला खूप जास्त आवडतो.
ट्रू. तू फक्त लाईक म्युझिक डिरेक्टर नसून एक खूप सक्सेसफुल तुझं युट्यूब चॅनल आहे with forty seven K subscribers.
Yes.
तर how did that journey start?
YouTube असं मी स्पेशली युट्यूब करायचं असं अशी सुरुवात नाही केली, पण तेव्हा असं होतं की आपण जे करतोय ते कुठेतरी जस्ट एक आपल्याला शेअर करायचं असेल लोकांपर्यंत तर काय मीडियम आहे, सो सोपं मीडियम युट्यूब होतं.
हम्म.
सो तशी सुरुवात केली आणि मग त्याच्यावरती मी जे काम करते तेच अपलोड करणं अशी माझी सुरुवात झाली ऍक्च्युली.
बरोबर.
आणि मग त्याच्यानंतर की लाईक मग मला समजलं की अरे हे फक्त अपलोड करणं नाही, याच्यामध्ये अजून बऱ्याच गोष्टी आहेत.
हं, हं.
सो ते करता करता मग ऍक्च्युली युट्यूब साठी म्हणून कॉन्टेंट तयार करायला सुरुवात केली.
बरोबर. As a female music composer म्हणून इंडस्ट्रीमध्ये काम करणं काही डिफरंट असतं का, की it is as same opportunity wise?
Actually नाहीये. लकीली मला आतापर्यंत असा एक्सपिरियन्स कधीच आला नाहीये की एक फिमेल कंपोजर म्हणून एखादी अपॉर्च्युनिटी माझ्याकडून गेलीये किंवा एखादी अपॉर्च्युनिटी मला मिळण्यासाठी काही वेगळा एक्सपिरियन्स आलाय, असं लकीली माझ्या बाबतीत घडलेलं नाहीये काही.
हं, हं, हं. हं. हं, हं.
सो मे बी माझ्या आजूबाजूची माणसं मला कायमच खूप छान मिळत गेली पहिल्यापासूनच. खूप चांगल्या टीम्स कायम मिळत गेल्या ज्या खूप सपोर्टिंग आहेत, ज्यांच्याबरोबर मी खूप चांगली फ्रेंड झाले, फक्त कलिग किंवा कामाच्या निमित्तानेच असं नाही.
बरोबर. हं, हं.
सो त्यामुळे असेल, पण बाकी मला तरी असा एक्सपिरियन्स नाही आला की हा कधी कधी लिमिटेशन्स कुठे येतात की एखाद्या गोष्टीसाठी रिहर्सल असेल, रेकॉर्डिंग किंवा शो असेल तर लेट झाला तर रात्री दोन वाजता तीन वाजता घरी जाताना मे बी कधीतरी थोडासा विचार करायला लागतो की आता आपण कसं जाणार आहोत.
हं. हं. ट्रू.
पण मग तो तेवढा एक विचार करणं एवढंच, मग तो माझ्या पण असतो मनात, घरच्यांच्या पण असतो तेवढंच. पण बाकी असे लिमिटेशन्स येत नाहीत कुठे.
बरोबर. अ, आताचा जो युथ आहे तो खूप मूव्ह करतोय के पॉप आणि जे पॉप कडे.
येस,
तर मग ॲज म्युझिक कंपोजर ते हर्डल वाटतं का इंडियन म्युझिक इंडस्ट्रीसाठी?
तसं बघायला गेलं तर ग्लोबलायझेशनमुळे आणि डिजिटल टूल्समुळे अख्खं जग खूप जवळ येत आहे.
हं. बरोबर.
सो मी प्लस आणि मायनस असे डिरेक्टली डिफरन्शिएट नाही करणार की अमुक एक गोष्ट प्लस पॉईंट आहे, अमुक एक गोष्ट मायनस पॉईंट.
हं. हं, हं, हं.
फक्त एकच आहे की हर्डल नाही म्हणता येणार, पण मला म्हणायला एकच आवडेल की आपल्याकडचं आधी काय आहे ते पण थोडं समजून घेतलं तर जास्त चांगलं होईल. ते ऐकूच नाही असं अजिबात माझं म्हणणं नाहीये, कारण शेवटी म्युझिक आहे म्युझिक आहे, त्याला बाउंड्रीज नाहीयेत.
हं.
सो जे आवडतंय ते ऐकावं, पण त्याच्यात कॉन्टेंट काय आहे किंवा त्याच्यातून ऍक्च्युली काय मिळतंय आपल्याला हे बघण्याची पण गरज आहे जास्त.
हं, हं. बरोबर.
मे बी ते लहान मुलांपेक्षा जास्त पेरेंट्सचं काम आहे.
बरोबर. पण ते लँग्वेज बॅरियर असून इतकं का प्रपोगेट होत असेल? म्हणजे like language wise it is different. ते आधी कळत नाही.
Yes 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 येस
जे ऐकू येतं ते just music आहे. तर ते कशामुळे असेल असं तुला वाटतं?
ते ना ग्रुवी आहे, त्याच्यात त्याच्यात जो रिदम वापरलाय किंवा त्याच्यात जे इन्स्ट्रुमेंट वापरलेत हे खूप जास्त ना अट्रॅक्ट करणार आहे किंवा हे पटकन ऍडिक्ट व्हायला होतं त्याचं, की तो साऊंड आहे.
हं. हं, हं, हं. बरोबर. हं, हं, हं.
सो ती सगळी त्या साऊंडची गंमत आहे. हे हळूहळू म्युझिकमध्ये एक्सपेरिमेंट्स होतच चाललेत की त्याच्यातला कॉन्टेंट म्हणजे मेलडी, रिदम ह्याच्यापेक्षा ते साऊंडकडे कुठेतरी वळायला सुरुवात होते ॲट टाइम्स.
हम्म, हम्म.
सो तो साऊंड हा खूप त्याच्यामध्ये एनग्रॉस व्हायला होतं. मला असं वाटतं की त्याच्यात त्याच्यातलं जे तू आता म्हणालीस की ते पटकन कॅच होतात किंवा ते वळतात, तर हाच पॉइंट असेल की ते त्यातल्या साऊंडमुळे वळतात तिकडे.
हम्म. हम्म, हम्म. ओके. अ, तुला म्युझिक कंपोजर बनायचंय हे तू कधी डिसाईड केलं आणि तुझी एक इन्स्पिरेशन होती का की ह्यांना बघून मला असं वाटतं की मी बनावं?
इन्स्पिरेशन म्हणशील तर लहानपणापासून आपण सॉंग्स, फिल्म्स वगैरे तर बघतच आलोय. सो मला कायम असं वाटायचं की आता एखादं गाणं बनलं कसं असेल, ते गातायत समोरून ऐकायला यायचं, पण मग त्याच्यामध्ये मला ते बिहाइंड the scenes असतात, ती बिहाइंडची प्रोसेस काय याच्यात इंटरेस्ट असायचा.
हम्म.
सो तेव्हापासून कुठेतरी <clears throat> music बनतं कसं, त्याच्यातूनच कंपोज करणं करण्याची आवड निर्माण झाली असेल असं मला वाटतं. आणि एक एक्सपिरियन्स सांगू का जस्ट?
सांग सांग.
हा खूपच लहानपणीचा एकदम. हा.
Okay okay sure.
<coughs> आणि मे बी म्युझिकची आवड म्हणशील तर अगदी लहान असताना लाईक म्हणजे चार पाच वर्ष किंवा त्याच्याही आतमध्ये मी ना एका ठिकाणी डे केअर सारखं सांभाळायला होते आणि तिकडच्या ज्या होत्या आंटी, त्यांनी माझ्या आईबाबांना सांगितलं होतं की ही एरवी दुपारी जेवायला खूप कटकट करते, पण गेले दोन तीन दिवस असं झालंय की त्यांचा मुलगा तबला वाजवायचा आणि तो तेव्हा घरी होता आणि तो दुपारी तबल्याचा रियाज करायला बसायचा.
हम्म, हम्म, हम्म.
सो जेव्हा तो तबला वाजवायला बसायचा तेव्हा माझं पाच दहा मिनिटात जेवण संपायचं, कारण सगळं लक्ष तिकडेच असायचं, एकीकडे त्या मला देत असायच्या जेवायला.
हम्म. ओ.
सो हे एक हा एक एक्सपिरियन्स त्यांनी आई बाबांकडे शेअर केला होता. तर मे बी तिथून मग आई बाबांनी पण ओळखलंय की हा कुठेतरी एक आहे, इयर आहे किंवा एक आवड आहे म्युझिकची, आणि सुरू झालं असेल ते सगळं.
बरोबर. आ- आम्हाला युजली सॅच्युरेशन आलं की आम्ही म्युझिक ऐकतो किंवा आम्ही काम करताना म्युझिक ऐकतो, पण तुझं वर्कच म्युझिक आहे, तुझं पॅशनच म्युझिक आहे, तर तुला त्याचं कधी सॅच्युरेशन वाटतं का?
म्युझिकचं सॅच्युरेशन ऍक्च्युली नाही वाटत, कारण ते ना ते पॅशन आहे, त्या म्युझिक पासून सुखदा वेगळी निघूच शकत नाही.
<laughs>
पण गंमत अशी होते की ना समोरून खूप काम आलेलं असतं, येऊन पडलेलं असतं आणि ते काम ज्या प्रकारचं आहे त्याच्यापेक्षा काहीतरी ना वेगळं करण्याची इच्छा असते किंवा एक काहीतरी प्लॅन असतो की हा जरा ह्या प्रोजेक्टमधून मोकळी झाले की मला ना ह्या ह्या गोष्टीवर काम करायचंय किंवा हे माझ्यासाठी म्हणून करायचंय.
हम्म.
तर कधीतरी असं होतं की मला ना मला पाहिजे ते करायला वेळ मिळत नाही किंवा बाकीच्या ह्याच्यामुळे, तेवढंच फक्त एक होतं.
हम्म.
आणि बाकी म्युझिकचं सॅच्युरेशन असं कधीच येत नाही. आणि एक ना एक खूप छोटीशी गडबड म्हणू शकते <laughs> ती होते, ती म्हणजे मला खूप जेलस वाटतं की ना लोक काम करताना म्युझिक ऐकतात आणि काहीतरी लिहितायत, वाचतायत किंवा त्यांचं जनरल ऑफिसचं काम करताना बा शेजारी युट्यूब चालू आहे, त्याच्यात म्युझिक चालू आहे.
हम्म.
मला हे कधीच करता येत नाही. म्हणजे मला काम माझं काम करताना मी म्युझिक नाही ऐकू शकत, कारण मी म्युझिकच बनवू शकत असते. सो म्हणजे हे हे मला पहिल्यापासूनच वाटत आलंय, मला जामशीट मला पण ऐकायचंय म्युझिक काम करताना, असं होत असतं नेहमीच.
हम्म.
बट येस, बाकी असा कंटाळा किंवा असं म्युझिकचं कधीच झालेलं नाहीये.
शुअर. जे ॲस्पायरिंग युट्यूबर्स आहेत किंवा जे ॲस्पायरिंग म्युझिक कंपोजर्स आहेत, या दोघांनाही तू काय मेसेज देऊ शकशील?
येस, मला ना म्युझिक कंपोजर्ससाठी म्हणून मेन मेसेज द्यायला आवडेल असा की तुमचा ना बेसिक फाउंडेशन जे आहे तुमच्या आर्टचं ते पक्क तयार करा. आपल्याकडे असं कधी कधी होतं की बेस तयार नसतो पूर्णपणे, ट्रेनिंग घेतलेलं नसतं, नॉलेज काहीच नसतं, शिक्षण घेतलेलं नसतं आणि त्यांना कुठेतरी पुढे प्रोफेशनल लेवलला जायचं असतं. सो प्रोफेशनल लेवलला येण्यासाठी थोडा पेशन्स ठेवणं गरजेचं आहे. एकदा का तुमचं फाउंडेशन पक्क झालं आणि जर तेवढं टॅलेंट तुमच्यात असेल तर कोणीच तुम्हाला अडवू शकणार नाहीये त्या एका सर्टन लेवलला जाण्यासाठी. पण तेवढ्यासाठी वेळ द्या, कारण हे पण असं झटपट काम नाहीये होणार, ह्याच्यासाठी पण एफर्ट्स घ्यायला लागतातच. सो तो पेशन्स ठेवा, हे बेसिकली सांगायचं आहे. आणि YouTube is again a different thing की त्याच्यामध्ये तुम्हाला एका कुठल्या तरी गोष्टीबद्दल पॅशन असणं गरजेचं आहे. की उगीच हा उठलं मला युट्यूबर व्हायचंय असं म्हणून कोणी युट्यूब नाही होऊ शकत. मी युट्यूब वरती कॉन्टेंट पोस्ट करेन, पण मी कशाबद्दल कॉन्टेंट पोस्ट करणार आहे त्या गोष्टीबद्दल अगेन तेवढी पॅशन असणं गरजेचं आहे, तरच तेवढ्या प्रकारचा मल्टिपल लेवलचा कॉन्टेंट तयार केला जाईल, त्याच्यासाठी रिसर्च केला जाईल, त्याच्या मागचं काय म्हणू सायन्स, टेक्निक्स, सोशल सगळं समजून घेता येईल.
बरोबर. Thank you so much, तुझ्याशी गप्पा मारून खरंच खूप मजा आली.
येस तन्वी, मला पण खूप मजा आली तुझ्याबरोबर गप्पा मारून. आणि आपल्या व्ह्युअर्ससाठी फक्त एवढंच सांगायला आवडेल की आपलं गाणं स्पॉटीफायवरती माझ्या पेजवरती अवेलेबल आहे, तिकडे जरूर ऐका. Insta audio, F B audio या सगळ्या ऑडिओसाठी पण अवेलेबल आहे, सो तिकडेही नक्की ऐका. स्टोरीज पोस्ट करा आमच्या नाटकाबद्दलच्या. या सगळ्याच्या लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत.
Also, don't forget to like, share and subscribe to Vedh Theatres. Until then, bye.